नमस्कार, माझे नाव अनय अंकेश पाखले, राहणार सायन, मुंबई. मी आत्ताच सहावीच्या वर्गात पदार्पण केले. माझ्या शाळेचे नाव ट्रिनिटी इंटरनॅशनल स्कूल आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची आयोजित स्पर्धेत तिसऱ्या गटातून सहभागी झालो आहे. मी आज श्रीमद भगवद्गीतेमधील विश्वरूप दर्शन योग नाम म्हणजेच 11व्या अध्यायामधील पहिला व दुसरा श्लोक म्हणणार आहे. तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल की श्रीमद भगवद्गीतामध्ये श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद आहे आणि या अध्यायाचं नाव विश्वरूप दर्शन पडलं कारण की या अध्यायामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवलं. आता मी सुरू करतो. ओम श्री परमात्मने नमः. अथैकादशोऽध्यायः. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. अर्थ, अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाले, माझ्यावर कृपा करण्यासाठी आपण जो अत्यंत गुप्त अध्यात्मविषयक उपदेश केला त्याने माझे हे अज्ञान नाहीसे झाले. दुसरा श्लोक. भवाप्ययौ हि भूतानां श्रुतौ विस्तरशो मया त्वत्तः कमलपत्राक्ष महात्म्यमपि चाव्ययम्. अर्थ, कारण हे श्रीकृष्णा, मी आपल्याकडून भूतांची उत्पत्ती आणि प्रलय विस्तारपूर्वक ऐकले आहे आणि आपला अविनाशी प्रभावही ऐकले आहे. धन्यवाद.